नमस्कार, मी राजश्री दिवाण. मी आज आल्या आपल्यासमोर आलेली आहे एका खास कारणासाठी. ते खास कारण म्हणजे मी आता माझे दुसरे यूट्यूब चॅनल सुरू करत आहे, सोलफुल स्टोरीज. तीन महिन्यापूर्वी मी माझे पहिले यूट्यूब चॅनल सुरू केले, भक्तिसुधा भजनी मंडळ, ज्यामध्ये भजनांचा आणि भक्तिगीतांचा अनमोल खजिना मी आपल्यासमोर आणला आहे आणि आणणार पण आहे. त्याला आपण सगळ्यांनी दिलेला उत्तम प्रतिसाद बघून मी थोडीशी प्रोत्साहित झाले आणि माझे हे दुसरे यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा मी विचार केला. या सोलफुल स्टोरीज चॅनलमध्ये आपल्याला प्रश्न पडला असेल की नेमकं असणार काय आहे, तर यामध्ये मी काही एक महत्त्वाचे चार पाच विषय घेणार आहे आणि त्यावर लेख वाचन म्हणा किंवा थोड्याशा मुलाखती अशा प्रकाराने मी करायचा विचार करत आहे. तर त्याच्यातले काही मी तीन चार जे आहेत विषय ते मी आज आपल्याला सांगते. बाकीचे तर आपल्याला जसेही माझे चॅनल सुरू होईल आणि आपल्याला बघायला मिळतील की कोणते कोणते विषय मी त्याच्यामध्ये घेतेय. तर आता सोलफुल स्टोरीजमध्ये माझा एक विषय असेल जो आत्मकथन. आत्मकथन म्हणजे मला माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जे काही भले बुरे अनुभव आले त्यातून मी जे काही शिकले ते मी आपल्यासमोर मांडणार आहे, ज्यामुळे आपल्याला पण त्याच्यातून घेता येईल, काही फायद्याच्या गोष्टी घेता येईल किंवा कुठे सावधगिरी बाळगायची किंवा कुठे कसं वागायचं हे यातून आपल्याला बघायला आणि शिकायला मिळेल. दुसरा एक विषय मी घेणार आहे जो प्रवास वर्णन. तर प्रवास वर्णन म्हणजे नेमकं असं प्रत्येकाला वाटतं की कुठल्या गावी गेलो किंवा कुठला भाग, कुठला राज्य बघितलं तर तिथली माहिती का, तर तसं पण म्हणता येईल किंवा थोडासा माझा एक वेगळा विषय म्हणजे अवघड जागी, आपल्या भारतामध्ये अशी खूप ठिकाणं आहेत जी अवघड आहेत, जायला अवघड आहेत, ती समुद्रसपाटीपासून खूप उंचावर आहेत. तर अशा ठिकाणी जाताना, गेल्यावर आणि जायच्या आधी काय काय काळजी घ्यायची हे मी या प्रकरणामध्ये किंवा या भागामध्ये आपल्यासमोर दाखवणार आहे, मांडणार आहे. म्हणजे अशा ठिकाणी जाऊन आलेले लोक, त्यांचा इंटरव्ह्यू यामध्ये घेतला जाईल किंवा त्यांचे अनुभव इथे सांगितले जातील. बऱ्याच जणांना तुम्हाला माहिती असेल की खूप जणांना प्रवास करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची, ऑडिओ रेकॉर्डिंग करायची सवय असते. त्याच्यामधून खरंच खूप माहिती, छोट्या छोट्या गोष्टींची माहिती आपल्यासमोर येते. अशाच गोष्टींचा खजिना, प्रवास वर्णनांचा खजिना मी आपल्यासमोर आणणार आहे.
आता तिसरा तिसरा भाग यामध्ये असेल तो म्हणजे कविता वाचन. तर कविता वाचन म्हणल्यानंतर कविता हा विषय अफाट आहे. आपल्याकडे इतक्या कविता आहेत, इतके कवी आणि कवयित्री होऊन गेलेत आणि होत पण आहेत की त्यांच्या कविता आपण वाचायच्या ठरवल्या तर खरंच आपल्याला वेळ आणि आयुष्य कमी पडेल. तर अशाच कवितांचं, भावपूर्ण अर्थपूर्ण कवितांचं वाचन मी यामध्ये करणार आहे. त्याच्यानंतर मी अजून एक विषय घेणार आहे की प्रवास बहुतेक सगळेजणच करतात. त्या प्रवासामध्ये तुम्हाला जाणवत असेल की आपल्या लक्षात अशी एखादी एक व्यक्ती अशी पटकन लक्षात राहते किंवा आपण नोटीस करतो त्या व्यक्तीकडे, तिच्या वागण्याकडे, तिच्या बोलण्याकडे, कारण तिच्यामध्ये असलेलं काही असामान्यत्व. अस अशा असामान्य व्यक्तिमत्वाचं वर्णन मी या विभागामध्ये, या भागामध्ये करणार आहे. त्याच्यानंतर एक भाग येणार आहे, तो खूप छान असणार आहे आणि प्रत्येकाच्या आवडीचा किंवा एक हळवा भाग म्हणला तरीही चालेल. तो भाग म्हणजे आजी आजोबा आणि नातवंड. आता आजी आजोबा आणि नातवंड म्हटलं की सगळ्यांना असं खूप छान वाटतं. तर त्याच संदर्भामध्ये मी इथे काही मुलाखती घेणार किंवा काही जणांचे अनुभव सांगणार, हा विचार माझा यामध्ये आहे. आणि यामध्ये मला साथ देणार आहे माझा स्वतःचा नातू रियान. तो यामध्ये मुलाखत घेण्यामध्ये किंवा काही गोष्टी सांगण्यामध्ये माझ्या बरोबरीने असेल. कारण आपल्या दृष्टिकोनातून नातवंड कसं असतं हे आपल्याला माहिती असतं, पण नातवंडाच्या दृष्टिकोनातून आजी आजोबा कसे असतात हे आपल्याला माहीत नसतं. तर ते त्यांच्या तोंडून ऐकायला मला वाटतं सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि हा पण विषय मी या सोलफुल स्टोरीजमध्ये घेतलेला आहे. अशा अनेक गोष्टींचा खजिना मी आपल्यासमोर सोलफुल स्टोरीजमध्ये उलगडणार आहे. तेव्हा जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर लवकरच घेऊन येतेय मी सोलफुल स्टोरीजचा भाग पहिला. भेटूयात लवकर. नमस्कार.